मित्रांनो, पंधरा डिसेंबर दोन हजारमध्ये रिलीज झालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. मित्रांनो, हा तोच चित्रपट आहे जो की दर चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबरला टी व्हीवर प्रदर्शित केला जातो. तसेच हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित सर्वात यशस्वी चित्रपट ठरला होता. तर या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स होते ज्यामुळे हा चित्रपट सुपरहिट ठरला होता. पॉईंट नंबर एक, चित्रपटाची कथा. मित्रांनो, लेखकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लहानपणापासून ते मृत्यूपर्यंतच्या संघर्षमय जीवनाचे वर्णन अगदी चांगल्या प्रकारे दर्शवले होते. त्यामुळे चित्रपट पाहताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळात गेलो आहोत असा भास होतो. त्यामुळे चित्रपटाची जबरदस्त कथा हा चित्रपटाला हिट ठरवणारा पहिला स्ट्रॉंग पॉईंट ठरला होता. तर मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट होता कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, चित्रपटात साऊथचा अभिनेता मामूटीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका साकारली होती. मित्रांनो, मामूटी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रोल इतक्या चांगल्या प्रकारे साकारला होता की या चित्रपटासाठी मामूटी यांना दोन हजारचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार भेटला.